कुक्कुटपालनासाठी उद्योजकता विकास यामध्ये कमीत कमी 1000 अधिक 100 अंड्यावरील देशी कुक्कुट पक्ष्यांचे संगोपन, तसेच अंड्यासाठी अंडी उबवणी केंद्र उभारणे आणि एक दिवसीय पिल्लू वाढवण्यासाठी मदर युनिट उभारणे अशा प्रकारच्या प्रकल्पासाठी केंद्र शासनाची 50% अनुदानाची रुपये 25 लक्ष अनुदान असणारी राष्ट्रीय पशुधन अभियान योजनेची संकल्पना आहे. यामध्ये अधिकाधिक शेतकऱ्यांनी व नवउद्योजकांनी याचा फायदा घ्यावा. धन्यवाद. शेळी मेंढी पालनाद्वारे उद्योजकता विकास या योजनेमध्ये अर्जदाराने अर्ज करताना शेळी मेंढी युनिट 100 मादी 5 नर यासाठी केंद्र शासनाची 50% अनुदानाची 10 लाख रुपये देय आहे. त्यानंतर 200 मादी प्लस 100 नर युनिट यामध्ये 20 लाख हे देय आहे. यामध्ये 300 मादी 15 नर यामध्ये 30 लक्ष हे देय आहे. तर 400 मादी 20 नरसाठी 40 लक्ष देय आहे आणि 500 मादी 25 नर यासाठी 50 लक्ष देय आहे. यामध्ये शेळी किंवा मेंढीचे युनिट 1 करोड रुपये यामध्ये 50% अनुदानामध्ये 50 लक्ष ही रक्कम अनुदेय आहे. तरी शेतकरी आणि उद्योजकांनी याचा लाभ घ्यावा. धन्यवाद. वराह पालनाद्वारे उद्योजकता विकास या योजनेमध्ये अर्जदाराने अर्ज करताना 50 युनिट मादी 5 नर किंवा 100 मादी प्लस 10 नर यामध्ये 50% अनुदान आहे व याची मर्यादा 15 लाख रुपये ते 30 लाख रुपये आहे. यामध्ये 30 लाख रुपयाचे प्रकल्प किंवा 60 लाख रुपयाचा प्रकल्प समाविष्ट आहे. तरी उद्योजकांनी व शेतकरी बांधवांनी याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
पशुखाद्य व वैरण उद्योजकता विकास या योजनेमध्ये अर्जदारास मुरघास बेलर, वैरणीच्या विटा आणि टोटल मिक्स रेशन निर्मितीकरता केंद्र शासनाची 50% अनुदान योजना चालू आहे. यामध्ये 1 करोड रुपयाच्या प्रकल्पासाठी 50 लाख रुपये अनुदान मिळणार आहे. तरी उद्योजकांनी आणि शेतकऱ्यांनी याचा लाभ घ्यावा. धन्यवाद. देशी अश्व, गाढव आणि उंट पालनासाठी केंद्र सरकारची 50% अनुदान योजना चालू आहे. यामध्ये पशुगृह बांधणे, पैदाशीसाठी जनावरांची खरेदी करणे, विमा, वैरण लागवडीकरता जमीन तयार करणे या बाबींचा साठी अनुदान भेटत आहे. यामध्ये 1 करोड रुपये प्रकल्पासाठी 50 लाख रुपये अनुदान योजना चालू आहे. तरी शेतकरी व उद्योजकांनी याचा लाभ घ्यावा. धन्यवाद. उद्योग उभारणीसाठी प्रत्यक्ष संपर्क साधा. राणा कॉम्प्लेक्स, एसटी स्टँड शेजारी, बार्शी, सोलापूर.